उळं झालं होतं तुम्हाला, म्हणजे किती कांदे लावले होते साधारण?
2 क्विंटल लावले होते, 6 एक पायलं उळं झालं.
हं.
आम्ही काय केलं, उळं टाकायची वेळेस ना वाफे पद्धत केली, त्याला रेन पाईप लावले आणि पाणी भरलंच नाही.
हं. अच्छा अच्छा. बरं. एकरी उत्पन्न कसं निघालं तुमचं?
माझ्या मते एकरी 5 ट्रॉल्या भरल्या.
एकरी 5 ट्रॉली.
लासलगावपासून 10 किलोमीटर अंतरावर असलेला हा ठोके परिवार. दोघेही बंधू शेतीकडे अतिशय काळजीपूर्वक लक्ष देतात आणि कांद्याचे अप्रतिम असे उत्पादन त्यांनी यावर्षी घेतलेले आहेत. कांद्याची कलर, साईज तुम्ही बघू शकता. एक नंबर क्वालिटीचा माल आज त्यांचा मार्केटला विकतो आहे. वेळेत केलेलं कामकाज, योग्य नियोजन आणि सातत्य हेच या कुटुंबाच्या यशाचे रहस्य आहे. बुद्धिमत्ता आणि मेहनत दोन्ही एका ठिकाणी आले तर कायापालट व्हायला वेळ लागत नाही, याचे जिवंत उदाहरण म्हणजे हे ठोके परिवार. यावर्षी त्यांनी घरगुती नारळी पद्धतीचं बियाणं तयार केलं आणि त्याची लागवड केली. परिणामी आज मार्केटला टॉप रेटने त्यांचा कांदा विकला जातोय. चला तर जाणून घेऊया या बियाण्याचे काय रहस्य आहे थेट त्यांच्याकडून.
तर नमस्कार मित्रांनो, कृषी राज यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे परत एकदा स्वागत आहे. मी कृष्णा. तर आज आपण आलेलो आहे असे कांद्याचे प्रगतशील शेतकरी. बऱ्याचशा बियाण्याचे व्हरायटी बघितल्या असतील आजपर्यंत मार्केटमध्ये, परंतु ही काही एक वेगळीच व्हरायटी, ती म्हणजे नारळी. तर अशाच एका नारळी व्हरायटीचे दरवर्षी आपल्या शेतामध्ये लागवड करणारे एक शेतकरी ज्यांच्याकडे आपण आलेलो आहे, ते की म्हणजे आपले सुनील भाऊ ठोके. नमस्कार भाऊ.
नमस्कार.
तुमच्या दोन शब्दांमध्ये तुमचं म्हणजे माहिती सांगा आणि किती वर्षांपासून तुम्ही असा हा कांदा लावता किंवा ही व्हरायटी लावता तुम्ही?
हां हां ही यावर्षीच नवीनच तयार केली आम्ही.
नवीन तयार केली का?
हां, नवीन तयार केली.
त्याचं बियाणं म्हणजे तुम्हाला उपलब्ध कशी झाली ती पहिल्यांदा?
हे आम्ही ना इकडे शेजारी कातरणी गाव आहे, त्यांच्याकडून आणलं होते बियाणं.
अच्छा अच्छा. कातरणीवरून आणलं होतं.
हां.
ठीक आहे ठीक आहे. तर साधारणतः तुम्ही म्हणजे कांद्याची निवड कशी केली लावण्यासाठी, कोणत्या आकाराचा साईजचा कांदा घेतला आणि पद्धत कशी होती एक कांदा लावण्याची?
साईज, हां, साईजचं नाही पाहिजे. आता या साईज, एवढ्या साईजचा कांदा घेतला होता आम्ही. हे <clears throat> मीडियम साईज घेतला होता.
मीडियम साईज कांदा घेतला.
त्याचे डोंगळे लावले, ओळं तयार केलं आणि त्याचं बियाणं तयार झालं.
अच्छा. अच्छा अच्छा. साधारणतः उळं किती दिवसामध्ये तुम्ही तयार झालं होतं?
4 महिने लागले असं.
4 महिने लागले होते का?
हं, हं.
आणि पहिल्यांदा तुम्हाला तेवढं लावल्यानंतर किती कांद्यानंतर किती उळं झालं होतं तुम्हाला, म्हणजे किती कांदे लावले होते साधारण?
2 क्विंटल लावले होते, 6 एक पायलं उळं झालं.
2 क्विंटलमध्ये 6 पायल्या उळं झालं होतं का?
6 पायलं. हां हां.
टोटली तुम्ही घरीच टाकलं सगळं उळं?
पूर्ण घरी टाकलं होतं.
अच्छा अच्छा. साधारणतः तुमचे दरवर्षी किती कांदे असतात?
8-10 एकर राहते.
10 एकर दरवर्षी कांदे राहतात.
हं, हं,
एक मला तुम्ही उळं टाकण्यापासून तर ते उळं लागवड येण्यापर्यंत एक स्वतंत्र पूर्ण माहिती सांगा बरं.
हं. चालेल. आम्ही काय केलं, उळं टाकायची वेळेस ना वाफे पद्धत केली, त्याला रेन पाईप लावले आणि पाणी भरलंच नाही त्याला.
अच्छा अच्छा. बरं.
आणि मग उळं मस्त तयार झालं चांगल्या प्रतीचं, मरझर काही झाली नाही त्याच्यावर.
अच्छा अच्छा.
त्याचं पण मग ते तयार झाल्यामुळं कांदे लागवड चांगली झाली त्याच्यावर.
अच्छा अच्छा.
हां.
तर साधारण किती दिवसात उळा लावायला आलो?
ते 1.5 महिन्यामध्ये लावायला आलो होता.
1.5 महिन्यामध्ये लावायला आलो होतो.
हां, लागवडीला आलो होतो.
अच्छा अच्छा. आणि मग त्याच्यानंतर तुम्ही एक तुमचं म्हणजे जो काही उळं तयार झाल्यापासून, रोप लावायला आल्यापासून, रोप लावण्यापासून तर जी काही पहिली निंदणी आहे तोपर्यंतचा कालावधी कामाचा कसं काय होता?
लागवडीपासून झाला.
हां, लागवडीपासून ते एक चांगला महिन्यापर्यंत तुमचं कसं कामकाज चाललं?
म्हणजे लागवड झाल्यानंतर ना आम्ही 20 एक दिवसात झाले आम्ही गोल मारलं.
अच्छा.
गोल मारल्यानंतर गोल मारलं म्हणजे नंतर आहे ना मग परत 8-10 दिवस गेले, मग निंदणी केली, मग परत बाकीचे औषधं चालू केली त्याला.
अच्छा अच्छा.
हां, फवारण्या चालू केल्या.
औषधाच्या फवारण्या वगैरे चालू केल्या.
हां,
आणि तुम्ही शेणखत पण टाकता की रासायनिक खतच टाकता?
नाही, शेणखत नाही टाकता आलं यावर्षी आम्हाला.
अच्छा, पूर्णपणे रासायनिक चालू.
नाही, रासायनिक खत. हां,
आणि त्यानंतर तुमच्या म्हणजे साधारणतः किती पाणी बसले पूर्ण कांद्याला?
याला 4 पाणी बसले.
4 पाणी.
हां, पूर्ण कांदे आले.
4 पाण्यात पूर्ण कांदे निघाले. काही पाऊस वगैरे चालू होता त्या कालावधी?
पाऊस झाला होता, म्हणजे लागवड झाली 15-20 दिवस गेले होते, 3 वार गेले असं चांगले, आणि पाऊस झाला होता 1-2.
अच्छा. 1-2 पाऊस झाला त्याच्यानंतर.
हां हां,
तर किती राहणार आहे तुमचा यावर्षी कांद्यांचा?
8 एकर होते.
8 एकर. एकरी उत्पन्न कसं निघाल तुमचं?
माझ्या मते एकरी 5 ट्रॉल्या भरल्या,
एकरी 5 ट्रॉली. साधारणतः एक ट्रॉली किती क्विंटलची आपली?
25 क्विंटल.
25 क्विंटलची का?
हां, 125 क्विंटल.
अच्छा. तर म्हणजे एकरी जर धरलं तर 5 ट्रॉली तुमच्या निघाल्या.
हां
बरं बरं, चालेल. आणि क्वालिटी बघू शकता मित्रांनो तुम्ही कांद्याची, साईजला आहे सगळा माल, या साईजचा माल आहे. याला जे काही नारळी म्हणता या बियाण्याला, तर नारळासारखा असा कडक कांदा आहे आणि आकाराला नारळासारखा मोठा असा आकार आहे त्याचा. 55-60ची साईज आहे प्रत्येक कांद्याची. कलरला बघितलं तर कलर पण टॉप कलर आहे आणि आज पण हा कांदा मार्केट रेटला टॉपला विकला जातोय. जे काही आजपर्यंत आपण जेवढे काही मार्केटचे व्हिडिओ टाकतो मी डेलीचे, तर डेलीचा मार्केट भावाच्या अभ्यासानुसार जो काही या नारळी व्हरायटीचा कांदा आहे याला आज टॉपचं मार्केट भेटतंय, कारण की याच्यामध्ये असणारे टिकवण क्षमता, कडकपणा, कलर आणि साईज बघू शकता तुम्ही क्वालिटी, एकसारखा माल आहे. आता तुम्ही आता याचंच बियाणं पुढं पण तयार करत राहणार ना?
हां, पुढं तयार केलं.
अच्छा अच्छा. याची काही जर तुमची काही विक्रीची काही पद्धत असली बियाण्याची तर मी विकणार असेल तर विकणार.
चालेल ना मग. हां, चालेल
मग शेतकऱ्यांना जर बियाणं घ्यायचं असेल तर तुमचे डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकता.
चालेल, कळवा ना. हां, चालेल चालेल.
शेतकरी मित्रांनो, ज्यांना कोणा उळं लागत असेल ते पण भेटेल त्यांना जागेवर. यांच्याकडं अशा प्रकारचं काही उळं आहे आणि बघू शकता तुम्ही अतिशय चांगल्या प्रकारची साईज आहे. पूर्ण कांदे आपण बघितले, सगळ्यामध्ये एकसारखी साईज दिसून आली आपल्याला. बारीक कांदा क्वचितच होता याच्यामध्ये. तसेच कांद्यांची जी कलर आहे, कडकपणा आहे, तो पण अति उत्तम आहे. मला सांगा, तुम्ही हा कांदा लावल्यापासून तर काढणीपर्यंत किती दिवसाचा कालावधी घेतला कांद्याने?
याला तरी हां.
हां हां हां.
तर म्हणजे जवळपास 3-3.5 महिन्यात निघाला कांदा.
3.5 महिन्यात. हां.
90-95 दिवसात कांदा निघाला.
निघाला. हां.
चांगला परिपक्व कांदा झालेला आहे.
हो.
तुम्ही इथं या मागं पण वेगवेगळे बियाणं वापरले असतील, बरोबर आहे का?
हां हां.
जे काही आपले नामांकित बियाणं वगैरे दुसरे ते पण यूज केले असतील, त्याच्यात आणि याच्यात तुम्हाला काय फरक दिसून आला?
हां. कशामध्ये? औषधामध्ये?
नाही नाही, या बियाण्यात आणि त्या पहिल्या बियाण्यामध्ये.
नाही नाही, हे बियाणं एकदम चांगलं क्वालिटीचं वाटलं आम्हाला.
हां
औषधं पहिले जे मारायचे तेच याला पण मारले आणि याची क्वालिटी चांगली वाटली आम्हाला.
हां. क्वालिटी, रोगप्रतिकारक शक्ती चांगली आहे ना?
चांगली आहे त्याच्यावर. हां
म्हणजे रोगप्रतिकारक शक्ती पण चांगली आहे याच्यावर, रोगाला जास्त काही बळी पडत नाही.
हां हां. नाही, बळी नाही पडत.
अच्छा अच्छा, चालेल, ठीक आहे.
आणि साईज व्हायला मोठी होती याचीवाली.
आणि तुम्ही जी कांदा लागवड आहे तुमची जमीनचा कसा पोत आहे तुमचा नेमका आता?
ही काळी जमीन आहे आमच्या, काळपटी जमीन.
काळपोटी जमीन निवडली ना?
हो.
काळपोटी जमिनीत पण उत्तम येतो.
एकदम उत्तम आहे.
याच्यापेक्षा कोरट्या जमिनीत असेल ती पण चांगली उपयुक्त आहे कांद्याला.
हो हो, चांगली आहे. हो.
म्हणजे जमिनीचा कोणताही काही अडचण नाही या कांद्याला.
हां हां.
तर सुनील भाऊ नमस्कार, आम्हाला एकदम चांगली माहिती दिली तुम्ही, तर धन्यवाद.
हं. नमस्कार. हो. हो.
चालेल, ठीक आहे.